नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मुंबईमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं खासदार केसरी 2025 हे ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
शंकर.
मित्रांनो, शंकर आलाय. गाव कुठलं?
ढवळ.
मित्रांनो, फलटण तालुक्यातील ढवळ गावातील शंकर सुद्धा या मैदानामध्ये उपस्थित राहिलेला आहे, आलेला आहे तो. तर कसं काय नियोजन आहे, कोण पळणार आहे शंकर बरोबर?
आज ते शेटनंच नियोजन.
शेटनं नियोजन केलंय. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय खासदार केसरी मुंबईच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
किशोर पाटील वावंजे.
बरं, गाव कोणतं?
वावंजे.
वावंजी. बरं, आणि कोणती बैल आणलीत आज मैदानामध्ये?
वीर आहे आणि शंभू आहे.
मित्रांनो, हा वीर आहे. वीर कुठल्या खांदी पळतो दादा?
दोन्ही खांदी.
आणि दुसरा कोणता बैल आणलाय?
शंभू.
शंभू. कसं नियोजन आहे, दोघे एकत्र आहेत का वेगवेगळे पर आहेत?
नाही, एकत्र आहेत दोघं.
एकत्र आहेत. बरं, काय अंदाज गट कुठला?
आता 18वा गट आहे.
18वा गट आहे.
गटामध्ये 10व्या पाठीत आहे.
बरं बरं. आणि किती वाजता निघाला होता घरातनं?
घरातनं 5, 4:30 वाजता.
सर, म्हणजे जवळ आहे तुम्हाला म्हणायचं.
हां.
किती किलोमीटर आहे?
28 किलोमीटर आहे.
28 किलोमीटर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
मुकुंद विठ्ठल कातवारा.
कुठलं गाव?
गाव वेहेरे, मुरबाड.
मुरबाड.
हो.
बरं, आणि कोणती कोणती बैल आणली दादा?
हा माऊली आदत आहे.
आदत आहे. आणि पलीकडं?
त्या वाजता पिस्तूल आहे.
पिस्तूल आहे. बरं. आदत कुठल्या खांदी पळतो हा?
हा उजव्या खांदी पळतो.
आणि आणि हा?
हा डाव्या खांदी पळतो.
डाव्या खांदी. आणि कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन आमचं घरचा साज आहे.
घरचा, हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी पळणार.
अंदाज गट?
गट गट नंबर आहे 25.
25, बरं.
आणि पाटी नंबर आहे 5.
बरं बरं. आणि किती वाजता निघाला होता?
आम्ही निघालेलो 2 वाजता नाही रात्री.
बरं, किती किलोमीटर आहे?
इथून असेल जवळजवळ 40 किलोमीटर.
40 किलोमीटर आहे. बरं बरं. आणि शेकोटी पण पेटवली.
हो.
शेकताय सगळे निवांत. बरं बरं, चला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. Good morning.
Good morning.
नमस्ते दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
भोसले.
कुठलं गाव?
बोंगवली.
बोंगवली. बरं, आणि कुणाला घेऊन आला?
रावल्याला घेऊन.
राहुले आला मित्रांनो बोंगोलीचा. आणि पाणी तापवायचं काम चालू आहे. कधी निघाला होता?
रात्री झालो.
रात्री आलाय. कसं काय नियोजन आहे, कोण पाळणार राहुले बरोबर?
हल्ला कोरेगावच्या वहिनी.
कोरेगावचं. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
आपलं नाव?
योगेश दराडे.
कुठलं गाव?
नाशिक.
नाशिक. एवढ्या लांब आलाय मुंबईला?
हो. हो.
काय बरं, एवढ्या लांब येण्याचं आयोजन नियोजन कसं काय?
खेळाची आवड आहे आम्हाला, आमच्याकडे आलो.
बरं बरं बरं, आणि कोणती कोणती बैल आणलीत?
बैला का आमचे मित्र आहे खडक त्यांचा मुन्ना आहे.
हां.
त्या बैलाचं काय नाव आहे?
हरण्या.
हरण्या आणि एक लक्ष आणि आमचा एक शिट्टी म्हणून.
लक्ष. शिट्टी. नो जावलेचा साई पण आलाय. कसं काय नियोजन आहे मित्र, आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
चॉपर बरोबर. आमची घरची गाडी पळणार.
घरचीच गाडी पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, कार्तिक पण आलाय. कार्तिकचं गाव कुठलं? हां, मग जुनागड पाली, सुधागड पाली. बरं बरं. आणि कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे आज कार्तिक?
घरचा शंभू. दुसरा अजून पलीकडे शंभू आहे का तो? बरं, घरचाच साज पळणार आहे का? बरं मित्रांनो, हा शंभू आहे बघा, त्याच्याबरोबरच पळणार आहे तो. मित्रा, नाव काय तुझं?
आर्यन खाडे.
हरियाण खाडे. बरं, आणि कोणती बैल आणलेत आज?
लक्की राणा.
मित्रांनो, हा लक्की आणि पलीकडचा राणा.
राणा.
कसं नियोजन आहे आज?
एकत्रच वाहणार.
एकत्रच घरचीच गाडी का?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, करंट पण आलाय. करंटचं गाव कुठलं?
सातारा.
सातारा. आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज?
समाळ्यावरनं गेले शिवतरच्या.
बरं बरं, तरी कुणाबरोबर दिसेल?
काय सांगता येत नाही आता.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
सुवन पाटील.
बरं, आणि आज कुणा घेऊन आलास?
पैजन.
मित्रांनो, पैंजण पण आलाय. आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज? कुणाबरोबर पळणार आहे काय?
कासण्याचा बोला.
कासण्याचा बोला. बरोबर. बरं, चल शुभेच्छा तुला.
हां, thank you.
राजा आणि सुलतान पण आलेत बघा मैदानामध्ये. मित्र, नाव काय तुझं?
राजमोरे.
कुठलं गाव?
पाली सुधागड.
बरं, आणि कोणती बैल आणलीत?
सर्जे आणि
मित्रांनो, हा सर्जा आणि पलीकडचा सागर.
सागर.
कसं नियोजन आहे आज?
आज काय घरचीच गाडी बनणार आहे आपली.
घरचीच गाडी पळणार आहे. बरं, चल शुभेच्छा तुला.
Thank you.
दादा, तुझं नाव काय रे?
आदेश ड्रायव्हर बामण डोंगरी.
आणि कोणती बैल आणलीत आज?
सोन्या आणि मोन्या.
मित्रांनो, सोन्या आणि मोन्या. आज कसं नियोजन आहे?
नियोजन म्हणजे घरचीच गाडी पळणार आहे आज.
बरं बरं.
नियोजन तसं काय नाही, आता घरची गाडी बघू. कधी बिनजोडला पळवली ना आम्ही ही गाडी.
बरं, आज तीन फेऱ्याच्या मैदानात पळवताय.
पण आज इथं पळवायचं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव?
मिलिंद आई.
कुठलं गाव?
शिलार.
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 कर्जत शिलार.
कर्जत शिलार.
बरं, आणि कोणती कोणती बैल आणली दादा आज?
बंटी.
बंटी. बंटी आणि उमऱ्या आलाय बघा मित्रांनो. कसं नियोजन आहे आज?
हे घरचं साज पळणार आहे.
घरचाच साज पळणार आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा की.
माझं तसं चॅनलचं नाव MM वायले आहे, पण माझं खरं नाव म्हणजे मच्छिंद्र वायले आहे.
बरं बरं.
सर्वात आधी तुमचं स्वागत आहे आमच्या मुंबईमध्ये, कारण मला वाटतं पहिल्यांदाच तुम्ही आलात मुंबईला.
बरं. पहिल्यांदा चालू आहे, पहिल्यांदा.
आणि चांगलं चांगले असे अपडेट तुमच्या चॅनलवर पण नक्कीच बघायला भेटेल आमच्या मुंबईकरांना.
बरं बरं, चालतंय. धन्यवाद दादा. चला व्हिडिओ करूयात.
चालेल.
प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
मोहन शेठ राऊत यांचे बैल आहेत.
बरं बरं.
एक शुभम आणि एक सुंदर.
शुभम आणि सुंदर. हा उतरला, याचं नाव काय?
याचं शुभम.
मित्रांनो, हा शुभम आहे. कसं आहे नियोजन दादा शुभमचं?
आजचं नियोजन आहे चांगलं आहे.
चांगलं आहे. आणि दुसरा कोणता बैल आणलाय अजून?
आपला सुंदर आहे.
सुंदर एक आणलाय. बरं, मोहन शेठ राऊत यांचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. सुंदर असं नियोजन आज करण्यात आलेलं आहे. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा. नो, रुद्रा पण दाखल झाला आहे. रुद्राचं गाव कुठलं दादा?
टोकावडा.
टोकावडा. आज कसं बरं, आणि कसं नियोजन आहे आज?
एक्सप्रेस रुद्रा.
कोणाबरोबर पाळणार रुद्रा?
नियोजन आहे जरा चांगलाच, मोठाच पायरा आहे.
मोठा पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
मित्रांनो, देवा पण आलाय. देवाचं गाव कुठलं दादा?
सायले सर, मुरबाड.
बरं, आणि कसं नियोजन आहे आज देवाचं?
आहे परफेक्ट.
परफेक्ट आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. आणि मित्रांनो, सर्जा 10-10 पण आलाय, पक्षा 10-10 पण आलाय. मित्रांनो, तुफान 10-10 सुद्धा मैदानात दाखल झालाय.